सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Tejas Khaire या यूट्यूब चॅनलवर. bhimakoregaon शौर्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच नवीन वर्षाच्या देखील तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
की आपल्याला सगळ्या बाजूनी चुकीची माहिती देणार आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशींचा जीव मेडिकलमध्ये गेला होता, पोलीस कस्टडीमध्ये. खोटं बोलतायत ते. सोमनाथ सूर्यवंशींचा जीव हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये गेला होता. त्याचबरोबर राहुल गांधी काँग्रेसचे येतात आणि म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी दलित होते. मित्रांनो, समजून घ्या, ते म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी दलित होते. आपण समजून घ्या, ते दलित या शब्दाचा वापर करतात. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे आंबेडकरवादी कार्यकर्ते होते. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी योद्धा होते. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे एक सच्चा भीम योद्धा होता. मित्रांनो, हे दलित दलित म्हणतात, पण आपण एक सच्चाई समजून घ्या की सोमनाथ सूर्यवंशी हे सच्चे आंबेडकरवादी सैनिक असले तरी ते वडार समाजाचे होते. त्यांचा जन्म भटक्या विमुक्त समाजामध्ये झाला होता आणि तरी त्यांनी बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांचे विचार मान्य करून रस्त्यावरती आले आणि लढले. आणि आज आपल्या सर्वांना ठिकठिकाणी परभणीची घटना थांबवायची असेल, ठिकठिकाणी सोमनाथ सूर्यवंशींसारखे आपले शहीद गमवायला थांबवायचं असेल तर आपल्या सर्वांना ताकदीने येऊन लढायला लागणार आहे. सांगा, आपण लढणार आहात की नाही? आपण थांबणार आहात? थांबायचं आता? सगळ्यांनी हात वर वर करून सांगा, या लढाईमध्ये कोण कोण आहे? मग आपण सगळ्यांनी हात वर करून आज प्रेरणा घ्यायला bhimakoregaon विजय स्तंभाच्या खाली उभं राहू. इथेच इतिहास आहे जिकडे आपल्या पाचशे शूरवीरांनी कितीतरी लाखो पेशवे इकडच्या मातीत गाडले होते. हा इतिहास आहे आपला. याच विजय स्तंभाच्या खाली जाऊन आपण सगळे शपथ घेऊ की या देशातला जोपर्यंत मनुवाद संपत नाही तोपर्यंत इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी लढणार म्हणजे लढणार. आणि ज्या पद्धतीने महारेजिमेंट पाचशे शूरवीर सैनिकांनी इकडची पेशवाई मातीत गाडली होती, त्याच पद्धतीने इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी जोपर्यंत इकडचा मनुवाद आणि इकडची पेशवाई जमिनीमध्ये नाही गाडत तोपर्यंत आपण थांबणार नाही म्हणजे नाही म्हणजे जय भीम, जय संविधान, जय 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 भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, bhimakoregaon शौर्य दिनाचा जय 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 भीम.
आयोजक समितीला विनंती आहे.
आणि एवढंच म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. रात्र झाली आहे, आपण सर्व लांब आलात. आपण सर्वांना विनंती करतो की आरामात सांभाळून घरी जावा. आणि.